नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे माझे व्हिडिओ बघता. तर मी मधुर आणि Madhur Jadhav vlog YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. तर आता मी जावे होते चंदगडाक. तर चंदगडाक जाण्याआधी ग्राउंडकडनं जाऊन येऊया, कारण आज त्यांची क्रीडा स्पर्धा आहे जांभळे शाळेमध्ये, केंद्रीय क्रीडा स्पर्धा असं काहीतरी. हा, तर बघून येऊया काय काय चालू झाला किंवा काय अजून प्रोग्राम आहे त्यांचा चालू. तर बघून येऊया चला, आणि मग जाऊया चंदगडाक.
या कार्यक्रमाची जी ज्योत आहे, क्रीडा ज्योत, त्याचं प्रज्वलन होण्यापूर्वी आपण सर्व खेळाडू म्हणून इथे एक शपथ घ्यायची आहे.
तर मंडळी आता मी स्टँडवर पोहोचलेला असे, बघूया आता ST येतात कधी. ग्राउंडकडनं मी जाऊन गेलोय, तर ग्राउंडकडे अजून त्यांचं भाषणा विषणा म्हणजे सत्कार बित्कार चालूच आहे. अजून काही योग ना कोण म्हणजे चालू जाऊ नाहीत क्रीडा स्पर्धा, त्यांचे खेळ चालू जाऊ नाहीत. तर चालू होती तर होती. आता आपण चंदगडात जातो, त्यामुळे काय बघू गावना नाही त्यांचे खेळ. पण आता गावा म्हटलं तर उमगाव एक, न्यावेली, कोकरे, नागवे आणि आपले जांभरे अशी गावांची पोरं आहात, म्हणजे इलेली आहेत. पण आमच्या वेळी जशी मुलं असत ना ढीग, तशी नाही आहेत, ती कमी आहेत. हे आता आमच्या वर्गातली मुलं अशी कशी दिसतात एकच. काय ना, आता संख्याच कमी झाली मराठी शाळेंकडे, सगळी इंग्लिश शाळेंकडनं वळली आहेत. जाऊ दे, आता आपण जाऊया चंदगडाक. एक काम हा, काय काम आता मी चंदगडात गेल्यावर तुमका मग सांगते. चला जाऊया चंदगडाक. मंडळी आता आपण चंदगडमध्ये पोचलेलो असू. पहिला घराकडे जाऊया, म्हणजे चंदगड मधल्या रूमवर, आणि बॅग ठेवूया. बॅगेचं काय काम नाही हा. तर आणि जाऊया चला मार्केटमध्ये. मंडळी आता मी चौकात इल्लय आणि एक काम होता, आता काय हो का नाही काम राहून द्या, चलता इतक्या काय नाही त्याच्यात. तर आता बघूया थोड्या वेळाने घराकडे जाऊया. तर मंडळी हे आपल्या अवधूत आहात. तर माझ्या युट्यूब चॅनल मध्ये अवधूताचं मोलाचा वाटवा, कारण मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या अवधूत आपलं व्हिडिओ माझं शेअर करता सगळ्यांना, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. काय म्हणतात बरे मग?
बाकी बरं आहे. बाकी तू चहा घे ना.
झालं चहा चला की. मंडळी आता आम्ही नाश्ता करण्यासाठी परिणाम हॉटेलमध्ये जातो हा. तर चला जाऊया तुला पण परिणाम हॉटेल. काय म्हणता? होय चला की.
कुर्मापुरी घेतो तुला.
तर मंडळी आता मी पुरी भाजी खाल्लंय. पुरी भाजी इली ना तेव्हा खूप गडबड झाली, त्यामुळे पुरी भाजी स्वतःच घेत नाही मी. खाऊन झाल्यावर सुरू होत्या अवधूतला गेलो तर आता चहा पिऊया आणि मग जाऊया.
तर मंडळी नाश्ता केले मी, अवधूतदा गेलो आपल्या कामासाठी. तर चला जाऊया जरा बाबाचे तूप घेऊच्या, एक पायाचे जे ह्या होतात ना कात्रे पडतात त्याची तूप घेऊच्या. तर रिलीफ फार्मसी म्हणा ना, थंय आपण तूप घेऊया. चला एकदा मला टूप दे की याची कात्र्यांची.
मला कसली पाहिजे तुम्हाला ते?
तर मंडळी मी टूप घेतलेला असे. चल ऋग्वेदा येतो, बाय. तर मंडळी मी तूप घेऊन येलोय, आता जाऊया रूमवर. महागाई किती वाढली आहे, खतरनाक महाग तूप. तर मंडळी आता मी रूमवर येलोय आणि बॅग घेऊया आणि मग जाऊया आपण डेपोत. चला तर मंडळी आता मी बॅग बिग घेतलंय आणि आता आपण जाऊया स्टँडवर म्हणजेच डेपोत. तर स्टँडला डेपो म्हणतात चंदगडाक, म्हणजे चंदगड तालुक्यात सगळी डेपोत म्हणतात ते का. तर जाऊया चला आपण डेपोत जाऊया. चला 4 वाजता गाडी आहे आपली, आता वाजलेले आहेत 3, 3:15 झाले आहेत. तर चला जाऊया. तर मंडळी डेपोत मी पोहोचलेलो आहे. तर आता बारक्यांचा 2 जेम्स घेऊया, म्हणजे परीक आणि बारक्या. तर चला या दुकानात घेऊया 2 जेम्स देवाचे आणि काय नको. तर मंडळी हे असं आमचं चंदगडचं स्टँड आणि ह्या बघू शकतात आयुष भेटलेला. काय म्हणते बाई, बरं आहेस? आणि कॉलेज आलेस? तर मंडळी हे असं आपलं चंदगडचं बसस्थानक.
काय तर करत बसू नको.
चल तेजस दा बाय. तर मंडळी आता मी पोचलोय घराकडे. पुढे साहेब काय म्हणतो दहावीचा अभ्यास?
बरं आहे.
तर मंडळी क्रीडा स्पर्धांचे झाले, सगळा संपला. आम्ही लेट पोचलो. बघितलं असताना सगळी मुलं जाता जाता एसटीन. तर चला जाऊया घराकडे.
खाऊ खाऊ हळू बघ सगळीच काढतो. धर तिकडे धर.
हे मला दे. मला किती त्यातलं मला एक दे.
नाही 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 त्याचा आहे.
एक दे.
तर मंडळी मस्त की फ्रेश बीच झालंय आणि आता जाऊया मागच्या रस्त्याकडे. तर धनू आहे का बघूया. धनू, अय धनू, चल जाऊया मागच्या रस्त्याकडे, मागे जाऊया रस्त्याकडे. चल. आज तुमच्या क्रीडा स्पर्धा होत्या ना?
होय.
कोण कोण जिंकलं मग?
आम्ही
आम्ही म्हणजे कोण?
म्हणजे <laughs> विद्या मंदिर जामरे.
शाळेंचे नाव सांग रे खुया. हां, कशात कशात जिंकलं?
आ खो खो.
हां, आणि
आणि कबड्डीत 2 नंबर आणि बाकीचे उद्या आहे थोडे.
हां हां. तर मंडळी उद्या बघूया, जमलं तर यांची क्रीडा स्पर्धा दाखवूया तुमका. तर आता जाऊया आपण मागच्या रस्त्याकडे फिराक. तर चला. कसं भाऊ काय करते होते?
गणपत.
गण्यो ये गण्यो का रे, ये लगेच ये ठेवून. तर मंडळी आजच्या व्हिडिओ आणि कालच्या व्हिडिओ आपण व्ह्यूज किती आले बघूया. तर बघूया 100% आजच्या व्हिडिओ पण कमी आले असतील व्ह्यूज, तरी पण बघूया तुमका दाखवूया. तर बघू शकता ती असा स्टुडिओ, यूट्यूब स्टुडिओ. तर बघू शकतात आज 2-3 सबस्क्रायबर वाढले. आजच्या व्हिडिओ 99 व्ह्यूज दिले आहेत आणि बाणवरती 1 नंबर, वा चांगली गोष्ट आहे, 1 नंबरला व्हिडिओ हा. आणि कालचा व्हिडिओ 224 व्ह्यूज दिले आहेत. हे व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचलो बघूया. आजचा व्हिडिओ बघा 1000 लोकांपर्यंत पोहोचलो हा. आणि बघितल्याने बघा फक्त 99. काय सांगताल आता सांगा. ढकला ढकला वर ढकला, तुम्ही व्हिडिओ बघू नका माझे, वर ढकला बघा हो जरा व्हिडिओ बघा माझे. खूप मेहनतीने व्हिडिओ करते मी. रात्री बघितलं असतं तुम्ही 11 11 11:30पर्यंत मी व्हिडिओ अपलोडिंग करतोय रात्री. आणि थंडी असली हा ना रात्रीची, काय सांगा तुमका, काय हरकत नाही. जे बघतात ना रोज त्यांच्यासाठी मी व्हिडिओ करतले. तर आता मी रस्त्याकडे मस्त फिरायला गेलेलो आहे. वातावरणात बघू शकता मस्तच झाला वातावरण. तर आपण टेन्शन फ्री वातावरणात एन्जॉय करूया. धनू बघू शकता, धनू आज जिंकलेला हा क्रीडा स्पर्धात. तर चला फिराया मस्तपैकी रस्त्यावर. तर मंडळी बघू शकतात मस्तपैकी वातावरण झाला, सूर्य बघू शकतात मावळता आता. तर मंडळी हा एक पुशअप मारूचा, बघूया माझ्या उंचीचाच हा, पण तरी पण आपण ट्राय करूया.
तर मंडळी आता मग घराकडे जात आहे. थंडी चालू झाली, बघू शकतात सूर्य वगैरे सगळं मावळला आणि वातावरण पण काळोख चालू झालेलं आहे. तर थंडी लागतं, आता जाऊया घराकडे आणि चहा पिऊया. तर म्हणजे आता मी घराकडे पोचलेलो आहे आणि चहा पित आहे.
बस.
बरं की हो. तर मंडळी आता आपण व्हिडिओ एडिट करूया आणि पोस्ट करू, पोस्टला टाकून ठेवूया. आज जरा लवकर टाकूया. आणि आज काय एवढा व्हिडिओत चंदगडला थोडंसं गेलं आहे आणि आज यांची क्रीडा स्पर्धा होते ते थंय गेलं, पण क्रीडा स्पर्धा मी येतो का संपले त्यांचे काय बघू गावाक नाही आपणाक. आणि तर आता व्हिडिओ एडिट करूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.